पाणी आहे सरळ. गाईज आज धुलीवंदन आहे, ते माखवायला आलेले आहेत ते नानीसा. हे बघा खाली आलेले आहेत, दाखवते थांबा तुम्हाला. हे तर गेटच लावून ठेवले बघा, गेट लावून ठेवलेलं आहे. गेट नाही उचकाचा, गेट नाही उचकाचा, फुट गेट लावून ठेवलेलं आहे. वैभव ना का चल रहा है? चेस व्लॉग. अरे मला नाही जायचं गाईज, कसं सांगू यांना. सगळा माखवला आहे विशी, मेहनत देतील आहे आता साफ करायला. योग रस्ता पाणी नको. Happy Holi guys. यांची तोंडा चांगली नाही हवी का येतील.
पाणी आहे सरळ. मी येत नाही जा तिकडं. मना किट द्या आधी, मना किट पूजेल. डॉक्टर आले डॉक्टर. ए थांब थांब. काय गाईज होली आहे बघा, दिसतो का नाही? थांब कॅमेरा पुसो. त्यावी गेली पुढं गाईज. मुश्किल आहे आजचा दिवस खूप. जमल तसं आपण लॉक करू. फोनची तर आधीच काशी झाले, पण तरी पण खास ना लॉक करायचे तरी जाऊ. चला बघा काहीच बघू शकता आपण कोपरला आले आणि पीपी की फोन नको तर दिसतात आणि काही. आणि आलेलो आहे तल्यावर एल्यांचे. काय गाईज काय कसं वाटतंय गाईज?
मला विजय
हम्म तू दिसते. आणि आता आम्ही आलेलो आहे, थांबा दाखवतो. बघा अक्षर संजय याला, पण ते दुसरे मित्र नाही भेटले. माखवाला कोरोना मुक्त डॉक्टर आलेले आहेत. पोरा काही बाहेर येत नाही वाटते, वरतीच चरा लागेल ना. येते का वरती येव? फेका वरती.
येतस का जाव, येतस का बोरान करू? अरे काय आहे, काय मनीष चाललेला वेल्डिंग करायला बघा. आपल्याला माकून जीव चालले. थांब, व्हिडिओ चालू केली नाही. अरे हे काला कपडा घालता, सफेद कपडा काही दिसत नाही. गाडी कार चल. तो काय र हा? यावी कपडे पाडले काय? सानू बी आले. बर ये ये ये.
त्यांना ना माकोला दिला.
कलर आणा तर चुना आणले. एक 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 कपडा द्या आम्हाला, नाही तर पोर नाही देणार. तुमचं फारी नाही यांचं जे हो पण. आई सॅवी गेली घरी. आणि आता दुसरी गँग भेटलेले. नवीन गँग जॉईन केलेले आहे आम्ही. गाईज बघू शकता. चाललो बाईच्या सासूरवाडीला रानाला. चला गाईज बघत राहा व्लॉग, अशीच मजा. कमी नाही का बाईच्या सासूरवाडीला आल्या पण वहिनी गायब आहे. कोण ओळखते का बघा गाईज, सगळी कातोरी झाल्यात.
साऊर घेतलाय जितू साऊर, सासूरवाडीचे साऊर आणलंय.
घोट मार त्याचा आता एक. बाई वन साइड निवडून आलेले आहे बघा.
बिनविरोध बिनविरोध.
आणि बाईची जोधपुरी बघा. चला आता गाणी लावू आणि नाचू. जावयाचा सासूरवाडीला सत्कार.
अजून सांगू का? ए साऊंड घेऊन चला, साऊंड घेऊन, साऊंड घेऊन चला.
सासूरवाडीला बोरान गेलेला आहे पूर्ण गाईस, बघू शकता. वहिनी आलेली आहे, घाबरलेली दिसते वहिनी एवढी जणा बघून. येऊन दे रे. डबल केवणी येणार नाही वाटते. चला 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 आपण भाऊ नको ना भाऊ, मानव भाऊ नको ना. वहिनीची यादगार होली झालेली आहे. ए हा
जाऊ यांनी बाटला आणली. ए बाबा सासू
कॉंग्रॅच्युलेशन.
कांगो हो ना ने. ए काय
यांचंच आहे, यांचंच.
देतील जे नवा मोबाईल देतील जे जमीन तू.
कैया फेकते तू. पुन्हा एकदा लगीन लावलेलं आहे यांचं.
पाच हजार
पाच हजार पाहिजे.
छोटे दावायचे दावाय शेवटी ना. हे बघा, छोटे दावायचे दावाय सगळं शेवटी.
नको दाव.
मित्र आहे शेवटी मी तो उन्हाचा.
आरतीचा ताट भरले ग.
आरती करा नको, नाव घ्यावं लागेल.
सत्कार पण करू पाच हजार आपल्यातली.
सात करोड. What shoes bro. अजून इथेच टाइमपास करतात काही निघालेले म्हणजे आता चला.
जाऊ चला. बाय वहिनी, चला
चला वहिनी,
चला रणांगणावर.
चले गाडी निकाल.
गाईज आता गावात आलो आणि ते बँड वाजते गाईज, बघू शकता, थांबा दाखवतो.
गेले ना गेले किती का झाले त्याच्या परी कुणी नाही रे, असा कुठलाच गाव नाही रे.
आणि गाईज दाढी झालेले,
गोट्या तुझी दाढी करतो इकडे.
अजून गावातच फिरतो. त्याला पण माखवले रे,
हा बाबू, ऐ
त्याला मज्जा आली तरी पण.
त्याला फूट.